ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी शिवतीर्थवर मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरातील मनसैनिकांकडून राज ठाकरेंवर शुभेच्छा वर्षाव करण्यात आलाय. खरं तर रात्रीपासूनच शिवतीर्थवर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती आणि आज दिवसभरात अनेक मनसैनिक आहेत ते शिवतीर्थवर दाखल होत आहेत आणि राज ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी ही मोठी गर्दी आपण पाहू शकतोय. तर आपण शिवतीर्थवरची ही दृश्य, राज ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक नागरिकांनी ही गर्दी केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिल्यात. तर काल रात्रीपासूनच खरं तर मनसैनिक शिवतीर्थ बाहेर जमायला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि आज ही सकाळचे दृश्य, अनेक मनसैनिक आणि अनेक नागरिकांनी त्यांना भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये हा उत्साह पाहायला मिळतोय.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आता सगळीच लोक इकडे मनसैनिक आले. आपण बघू शकतो तर मनसैनिकांनी अनेक भेटवस्तू खरं राज ठाकरे यांना दिलेत. आपण नेहमी असं म्हणतो राज ठाकरे यांचा वाढदिवस तुमच्यासाठी खरंच स्पेशल असतो, आज तुम्ही अजून स्पेशल करताय, काय सांगायला पाहिजे?
राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रात वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिरापासून अगदी समाज उपयोगी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांकडनं केल्या जातात. आपण जी ॲम्ब्युलन्स माझ्या मागे पाहताय, ही ॲम्ब्युलन्स गेल्या काही दिवसांपासून आम्ही तिला कार्यान्वित करण्याच्या प्रयत्नामध्ये होतो आणि याच्यापेक्षा चांगला दिवस आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सापडू शकत नाही. आज राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही ही ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेमध्ये साहेबांच्या हस्तेच रुजू केली आहे.
2-3 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी एक ट्विट सुद्धा केलं होतं की माझ्या कुठली भेटवस्तू आणू नका, कुठल्या फुलांचा गुच्छ आणू नका, हीच भेटवस्तू खरं महत्त्वाची होती असं मला वाटतं का?
खऱ्या अर्थाने राजसाहेबांनी आम्हाला नेहमीच एक धडा दिलेला आहे की समाजसेवेला प्राधान्य द्या आणि समाजसेवेच्या माध्यमातून म्हणजे ही रुग्णवाहिका जी आम्ही आज राजसाहेबांच्या वाढदिवसानंतर आम्ही उद्घाटन केलेलं आहे, ही समाजसेवेच्या भावनेने केलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठं गिफ्ट आम्ही राजसाहेबांना काही देऊ शकत नाही. म्हणूनच आम्ही रुग्णवाहिका ओपनिंग करायचं आजच्या दिवशी. आज
एक खरं गिफ्ट खऱ्या अर्थानं कालची तुमची बैठक पण पार पडली, आता विधानसभेसाठी सगळे लोक सज्ज होत आहेत, राज ठाकरेंनी सज्ज व्हायला सांगितलंय, काय अपेक्षा आहेत आता मनसेसाठी आणि राज ठाकरेंसाठी काय झालं पाहिजे?
तर मला असं वाटतं की सामान्य लोकांनी, नागरिकांनी, मतदारांनी जी पल्स आपण म्हणतो ती ओळखलेली आहे आणि माझ्या मते आणि आपण सगळे माझे सहकारी जे मान्य करतील की बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर या देशामध्ये जर फ्युचर जे आपण फोरसाईट म्हणतो ते कोणामध्ये असेल ते फक्त राजसाहेब ठाकरेंमध्ये आहे.
अनेक नेते मंडळी सुद्धा इथं या निमित्ताने इकडे आलेले आहेत. एकंदरच बघितलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की राज ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आता सगळे मनसैनिक एकत्र शिवतीर्थावर येताना दिसत आहेत. एक गोष्ट त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची आहे की ही सगळी मंडळी जिकडे येत आहेत तिकडे संपूर्ण महाराष्ट्रातून ही सगळी मंडळी आलेली आहेत, फक्त मुंबईतून नाही तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून ही सगळी मंडळी इकडे आलेली आहेत. राज ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी आता ही सगळी मनसैनिक एकत्र येताना दिसतात. एकूण आता बघितलं गेलं तर आज कालची बैठक असेल ज्यात राज ठाकरे यांनी स्वतंत्र लढा देणार आहेत, म्हणजेच बिनशर्त पाठिंबा नाही, कुठली युती नाही की वेगळं म्हणजे एकला चलोरेचा नारा राज ठाकरे देतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र या सगळ्यांमधून एक ऊर्जा मात्र मनसैनिकांना मिळते हे सांगावं लागेल. ललित सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.